देवघरात तांब्याभर पाणी ठेवल्याने काय होते जाणून घ्या. हिंदू शास्त्रानुसार प्रत्येकाच्या घरात देवघरे असतेच. देवघरात जल असणे खूप आवश्यक आहे. आपण जेव्हा देवपूजा करत असतो तेव्हा एक कलश किंवा एक पेला त्यामध्ये जल ठेवणे आवश्यक आहे. काहींच्या देवघरात जल नसते. देवघरात जल असेल तर त्या घरात सान शांती समाधान मानते, कारण माणसाला सुद्धा तहान लागते, तसेच देवांना पण तहान लागत असते. आपण देवघरात प्रत्येक व्यक्तीने एक पाण्याने भरून कलश ठेवायचा आहे, कारण पाणी हे खूप महत्त्वाचे आहे. नेहमी तुम्ही कलशमध्ये एक किंवा एक छोटासा ग्लासमध्ये तुम्ही हे जल भरून ठेवायचे आहे. ज्यांच्या देवघरात जल ठेवलेले नसते त्यांच्या घरात भरपूर अडचणी येत असतात. कोणत्याच कामामध्ये यश प्राप्त होत नाही. तुम्हाला जर असं घडायला नको असेल तर तुम्ही सुद्धा अवश्य चांदीचे किंवा तांब्याच्या कलश यामध्ये पाणी नक्कीच भरून ठेवायचं आहे. तुमच्या देवघरात त्याचे पूजन देखील करायचे आहे. असे केल्याने तुमच्या देवी देवतासुद्धा तुमच्यावर मनप्रसन्न होणार आहेत व त्यांचा आशीर्वादसुद्धा तुम्हाला व तुमच्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीला मिळणार आहे. दुसऱ्या दिवशी तुम्ही जेव्हा पूजा करत असता तेव्हा ते रात्री ठेवलेले पाणी हे तुम्ही झाडांमध्ये ओतायचे आहे व त्या तांब्याच्या किंवा चांदीच्या कलश यामध्ये तुम्ही स्वच्छ पाणी भरून ठेवायचे आहे. तुमच्या आसपासच्या जवळ नदी, तलाव किंवा विहीर असेल तर तुम्ही त्यामध्ये ते पाणी समर्पित करायचे आहे. दुसरे पाणी त्या कशामध्ये तुम्ही भरायचे आहे, म्हणजेच तुमच्या घरात समाधान, शांती व भरपूर यश प्राप्त होईल. त्याचबरोबर आपल्यातील काही लोक असे म्हणतात की जेव्हा आपण सकाळी देवांची पूजा झाल्यानंतर देवांच्या समोर जो दिवा लावतो तो दिवा लावल्यानंतर कधीच फुंकर मारून विझवायचा नाही. जो आपण सकाळी सकाळी दिवा लावलेला आहे तो स्वतःच्याच मनाने दिसतो, पण त्याला कधीच फुंकर मारू नये, कारण जर तुम्ही फुंकर मारली तर अग्निदेवतेचा अपमान होऊ शकतो. तुमच्या घरात अपयश निर्माण होत राहील. हा अग्निदेवतेचा अपमान होतो किंवा मानला जातो. त्यामुळे अन्नदेवतेची पवित्रता खंडित होते. आपण रोज सकाळी संध्याकाळी अगरबत्ती लावत असतो. ते अगरबत्ती लावताना त्याला कधीच फोन फो करून भि कधीच भिजवायचे नाही. काहींच्या घरावर मुख्य दरवाजाला दोन्ही चौकडीला शुभ लाभ किंवा स्वस्तिक चिन्ह काढून हे मुख्य दरवाजाच्या दोन्ही कोपऱ्यात असणे आवश्यक आहे. मुख्य दरवाजाला जर तुम्ही शुभ लाभ किंवा स्वस्तिक हे चिन्ह काढल्यावर तुमच्या घरात मंगलमय वातावरण निर्माण होते व सर्व काही अडचणी दूर होऊन जातात. तर कशी वाटली तुम्हाला माझी माहिती? आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.